नवरा माझा नवसाचा 2 हा मूव्ही जो आहे रिलीज झालेला आहे आणि या चित्रपटाला प्रेक्षकांकडून खूपच जास्त आणि खूपच चांगला रिस्पॉन्स जे आहे ते भेटत आहे. हा व्हिडिओ मी कालच बनवणार होतो, परंतु काल मला वेळ नसल्यामुळे हा व्हिडिओ मी अपलोड करू शकलो नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण चित्रपटाचे काही गोष्टी पाहूयात की कशा प्रकारचा रिस्पॉन्स या मूवीला भेटताना दिसत आहे. या व्हिडिओला बनवण्याचं रिझनही तेच आहे, कारण की खूप सारे प्रेक्षक चित्रपटाबद्दल वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत बोलत आहेत, परंतु तरी हा चित्रपट जो आहे काल चालला. काल चालण्याचे कारण जर सांगायला गेलं तर काल नॅशनल सिनेमा डे होता, त्यामुळे भरपूर थिएटर्समध्ये मूवीचे तिकीट जे आहे फक्त 99 रुपये होते. त्यामुळे चित्रपटाचे जवळपास मॅक्झिमम शोज जे आहेत ते हाऊसफुल गेले होते. 2024मध्ये ही गोष्ट कोणत्याच मराठी चित्रपटासोबत घडली नसेल, ही गोष्ट या चित्रपटासोबत घडून गेली. ती अशी की या चित्रपटाची जवळपास या चित्रपटाला बघा महाराष्ट्रामध्ये जवळपास 250 स्क्रीन्स जे आहेत ते भेटलेले आहेत आणि 250 स्क्रीन्सवरती हा चित्रपट जवळपास 1000पेक्षाही जास्त शोजवर काल पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे चालला आणि 1000 शोजमधूनही अर्ध्याच्या वर म्हणजे जवळपास 600पेक्षा जास्त चित्रपटाचे शोज जे आहेत हाऊसफुल गेलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती जास्त रिस्पॉन्स या चित्रपटाला प्रेक्षकांकडून जे आहे ते भेटत आहे, मिळत आहे. या चित्रपटाची लीड कास्ट जर सांगायला गेलं तर सचिन पिळगावकर आहेत, सुप्रिया पिळगावकर आहेत, स्वप्नील जोशी, अशोक सराफ, सिद्धार्थ जाधव, निर्मिती सावंत, वैभव मांगले, हेमा यासारखे कलाकार जे आहेत आपण या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आता बघू शकतो. पहिल्या दिवशीचं कलेक्शन तर मी तुम्हाला कालच म्हटलं होतं की जवळपास एक 3 कोटीच्या पुढे जे आहे ते जाऊ शकतो, परंतु एक आज ऑफिशियल आकडा येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच की किती कमाई होऊ शकते व किती नाही, व दुसऱ्या दिवशीच्या कमाईचाही व्हिडिओ बनेल की हा चित्रपट दुसऱ्या दिवशी किती कमाई करू शकतो व किती नाही. तर तुम्ही नवरा माझा नवसाचा 2 बघितला आहे की नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.